औदुंबर पंचमीला ही एक चूक केली तर पुण्याऐवजी अडचणी वाढतात. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो औदुंबर पंचमी हा श्री दत्तगुरूंचा भक्तांसाठी अतिशय पवित्र आणि फलदायी दिवस मानला जातो. या दिवशी औदुंबर वृक्षाची पूजा, प्रदक्षिणा आणि नामस्मरण केल्यास जीवनातील अडचणी दूर होतात, मनशांती मिळते आणि दत्तकृपा प्राप्त होते असे शास्त्रात सांगितले आहे. पण अनेक लोक नकळत एक मोठी चूक करतात, ज्यामुळे पुण्याऐवजी अडथळे, विलंब आणि मानसिक त्रास वाढू शकतो. औदुंबर पंचमीची ती एक मोठी चूक कोणती? फक्त मागण्या करणे आणि कृतज्ञता न ठेवणे. बहुतेक जण औदुंबर पंचमीला पैसा हवा, नोकरी लागावी, लग्न व्हावं, आजार बरं व्हावा अशा इच्छा घेऊन पूजा करतात. पण देवाचे आभार न मानता फक्त मागणं करणं ही ती मोठी चूक आहे. ही चूक का घडते? ह्याच्या पाठीमागील शास्त्रीय कारण पाहिले तर औदुंबर वृक्ष हा दत्तगुरूंचे प्रत्यक्ष स्वरूप मानला जातो. या पूजेत अहंकार, अधीरता, माझं लगेच झालं पाहिजे अशी भावना असली तर ती पूजा फलाश म्हणजेच फळाची अपेक्षा म्हणून ओळखली जाते. अशा पूजेचा परिणाम उशिरा किंवा उलटा होतो असे मानले जाते. या चुकीचे परिणाम काय होऊ शकतात? काम अडकतात, प्रयत्न करूनही यश मिळत नाही, मानसिक अस्वस्थता वाढते, साधनेत मन लागत नाही, मी पूजा करतो तरी का होत नाही असा प्रश्न पडतो. हे सगळं भक्तीपेक्षा अपेक्षा जास्त असल्यामुळे घडतं. औदुंबर पंचमीची योग्य पूजा पद्धत. मित्रांनो, कृतज्ञतेने सुरुवात करा. पूजा सुरू करताना मनात किंवा शब्दात म्हणा, देवा, आजपर्यंत दिलेल्या सगळ्या गोष्टींसाठी धन्यवाद. मित्रांनो, आधी नामस्मरण, नंतर मागणी. श्री गुरुदेव दत्त नामस्मरण, शांत मनाने प्रदक्षिणा, शेवटीची विनम्र मागणी. मित्रांनो, हट्ट न करता समर्पण ठेवा. हेच हवं असं म्हण न म्हणता जसं योग्य असेल तसं द्या. असं समर्पण ठेवलं की कृपा लवकर मिळते. औदुंबर पंचमीला काय करावे? मित्रांनो, सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. औदुंबर वृक्षाला पाणी अर्पण करा. हळद, कुंकू, फुले अर्पण करा किंवा अकरा किंवा एकवीस प्रदक्षिणा घाला. मन शांत ठेवून ध्यान करा. औदुंबर पंचमीला काय करू नये? राग, तक्रार मनात ठेवू नये. फक्त इच्छा यादी देवासमोर मांडू नका. मोबाईल वापरत पूजा करू नका. इतरांशी तुलना करू नका. औदुंबर पंचमी ही मा मागण्याची नाही तर शरणागतीची पूजा आहे. जिथे अहंकार कमी होतो तिथे दत्तकृपा सुरू होते. जरी एक चूक टाळली तर औदुंबर पंचमी नक्कीच जीवनात शांती, स्थैर्य आणि सकारात्मक बदल घडून आणते. मित्रांनो, ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.